तुम्ही सुद्धा बदलापूरमध्ये होलसेल रेटमध्ये सायकल घेण्याचा विचार करत आहात का? फोल्डेबल सायकल, इलेक्ट्रिक सायकल, लहान मुलांचे वॉकर्स, इलेक्ट्रिक बाईक, मग हे सर्व काही तुम्हाला आता मिळणार बदलापूर मधल्या शिवशक्ती सायकल आणि टायर्स मध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर मधल्या बदलापूर गाव चिंतामणी चौक इथून बोराडेपाडा रोडवरती आल्यावरतीच तुम्हाला मिळणार आहे शिवशक्ती सायकल आणि टायर्स. सगळ्यात पहिले लोकेशन बघूया. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या सायकल्स मिळणार आहे. फोल्डेबल सायकल्स आहे, इलेक्ट्रिक लहान मुलांच्या बाईक सुद्धा मिळणार आहेत, वॉकर सुद्धा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गाडीचे किंवा सायकलचे टायर्स लागले, टायर सुद्धा मिळणार आहे आणि सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे एकाच ठिकाणी. बदलापूरमध्ये गेल्या चार ते पाच वर्षांपासून जे आहे शिवशक्ती सायकल आणि टायर सर्व्हिस प्रोव्हाइड करता. अगदी हॅपी कस्टमर बेस आहे आणि इथे आल्यावर तुम्हाला खूप म्हणजे खूप अप्रतिम भरपूर अशा व्हरायटीज जे आहे सायकलमध्ये बघायला मिळणार आहे. बाहेर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला एक दोन जे आहे साधारणतः सायकलचे पीसेस बघायला मिळतात, पण शिवशक्ती सायकल्स मध्ये तुम्हाला खूप मोठं जे आहे इथे यांचे तीन शॉप आहे एकाच ठिकाणी आणि तिथे जे आहे तुम्हाला खूप व्हरायटीज बघायला मिळतात, जशी पाहिजे तशी सायकल. काळजी करू नका, तुम्हाला लोकेशन सांगते मी. हे बघा, इथे येणार आहे आपला चिंतामणी चौक. चिंतामणी चौक पासून थोडंसं पुढे आल्यावरती आपण जिथे आहोत आता हा आहे आपला बोराडपाडा रोड. तर इथूनच तुम्हाला इथे मिळणार आहे शिवशक्ती सायकल आणि टायर्स. खूप सुंदर सर्व्हिस प्रोव्हाइड करतात आणि भरपूर जणांना जे आहे, काही जणांना असं वाटतं की बाहेरून शॉप बघितल्यावरती स्वस्तात मिळेल की नाही, बजेटमध्ये मिळेल की नाही, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. होलसेल रेट आहे. जर तुम्हाला शॉप जरी टाकायचं असेल सायकलचं तरी तुम्ही टाकू शकता. मी काही व्हरायटीज जे आहेत तुम्हाला आता दाखवते सायकलमध्ये जे आहेत ते, जसं की हेल्थ आणि फिटनेस मेंटेन करण्यासाठी असं बोलतात की सायकल चालवली पाहिजे सकाळी जे आहे, त्याच्याने आपला हेल्थ पण मेंटेन असते आणि फिटनेस पण मेंटेन असतो. असं देखील बोलतात की गाड्या ज्या आहेत त्या पेट्रोल पेट्रोल वगैरे भरायचं पण टेन्शन असतं. तर ही अशी सायकल आहे जिला तुम्हाला पेट्रोलचं टेन्शन नाहीये, कशाचं टेन्शन नाहीये का माहितीये का? बघा मी तुम्हाला सांगते. ही सायकल आहे आणि सायकल म्हटल्यावर आपल्या डोक्यात असतं की अरे पॅडल मारली तरच ही चालेल, पण ही आहे आपली इलेक्ट्रिक सायकल जी आपण जी आपण नाही ना, बरोबर आहे ना? हे बघा, मी ब्रेक दाबून ठेवलं होतं त्यामुळे. हे बघा, तर ही आहे आपली इलेक्ट्रिक सायकल जी अशी चालणार आहे चाबीवरती. वाव, एक नंबर मस्त काम आहे आणि ते सुद्धा बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे, होलसेल रेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला अगदी. त्यानंतर आपण आता फोल्डेबल सायकल सुद्धा बघणार आहोत. हेल्थ आणि फिटनेस साठी सायकल खूप भारी जी आहे महत्वाची मानली जाते. व्हॉइस आता इथे बघूया तर बघा, ही आहे आपली फोल्डेबल सायकल. तुम्हाला असं वाटत असेल अरे ही तुटलेली आहे का, नाही, ही फोल्डेबल सायकल आहे. म्हणजे आपण जर गावाला वगैरे आपल्याला जायचं असेल तर ठीक आहे, आपण घेऊन जाऊ शकतो हिला. ही फोल्ड केली आहे सध्या यांनी आता, आणि त्यामुळे जी ही आपल्याला अशी बघायला मिळते. आता ठीक आहे, मला वजन झेपलं हिचं, म्हणजे तुम्हाला पण झेपेल हिचं वजन, तर ही फोल्डेबल आहे. ओके, आता मी तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर, हिच्यात जसे पाहिजे तसे कलर वगैरे जे आहेत ते तुम्हाला बघायला हिच्यामध्ये मिळणार आहे. फोल्डेबल सायकल आहे, मस्त. त्यानंतर आपण आता बाकीचं बघूया. याच ठिकाणी तुम्हाला लहान मुलांच्या आणि मोठ्यांच्या देखील सायकल बघायला मिळणार आहे. या इथे येणार आहेत मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांच्याच, म्हणजे किती वर्षाचा पण मुलगा असेल, मुलगी असेल तरी सुद्धा जे ते ह्या सायकल घेऊ शकता. लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत. इथे वरती बघत असाल तर लहान मुलांच्या आहे. अजून एक महत्वाचं काय असतं माहितीये का, मुलींची चॉईस असते, त्यांना पिंक कलर पाहिजे. मुलं बोलतात आम्हाला ब्ल्यू पाहिजे, पर्पल पाहिजे, जे पाहिजे ते. पण होतं काय की बाहेर शॉपमध्ये गेल्यावरती एक दोनच कलर मिळतात आपल्याला, पिंक मध्ये असू द्या, ब्ल्यू मध्ये असू द्या. पण हे असं शॉप आहे जिथे तुम्हाला पिंक कलर म्हटले तर पाहिजे तेवढ्या व्हरायटीज मिळतील. का? कारण हे होलसेल शॉप आहे. इथून खूप जण सायकल जे आहेत त्यांच्या बिझनेससाठी पण घेऊन जातात, शॉप टाकायसाठी पण घेऊन जातात, होलसेलमध्ये घेऊन जातात. तर हे बघा, पिंक असू द्या, पर्पल असू द्या, पोपटी कलर असू द्या, जो पाहिजे तो इथे खाली तुम्हाला लहान मुलांचे बघायला मिळत आहेत. वरती बघत असाल तर मोठ्यांच्या सायकल जे आहेत ते बघायला मिळत आहेत. हा, त्यानंतर ह्या सुद्धा मोठ्यांच्या सायकल आहेत त्या बघायला मिळत आहेत. ओके, ठीक आहे, तर ही पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. एकदा तुम्ही या आणि जे आहे रेट बघा, तुम्हाला जर योग्य वाटला तर तुम्ही परचेस करा. पण कसं आहे आता दिवाळी येणार आहे पुढे, आता दसरा नुकताच झालेला आहे, दसऱ्याला देखील खूप जणांनी आपण गाडी घेतली असेल, पण चिमुकला असू द्या, चिमुकली असू द्या, आपल्यासाठी देखील त्यांच्यासाठी काही घ्यायचं असेल तर बजेट कमी असतो नेहमी, म्हणून आपण विचार करतो की बजेटमध्ये बसेल का, तर बसणार. आता हे वॉकर्स बघा, आपण नॉर्मली या टाईपचे वॉकर्स घ्यायला जे आहे खूप सर्वसामान्य जनता घाबरत असते की खूप महाग मिळतील, असे अफोर्ड नाही करू शकणार, म्हणून ते छोटे जे असतात वॉकर्स ते घेऊन घेतात. पण हे देखील तुम्हाला इथे होलसेलमध्ये मिळणार आहे म्हणून हे परवडणार. हेच जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना बदलापूरच्या, तर त्याचं तुम्हाला दोन पटीने हे होणार, पैसे लागणार. त्यानंतर आणायची जी मेहनत आहे, टू व्हीलरवर गेलात तुम्ही तर एवढ्या लांबून ते तुम्हाला घरी आणावं लागतं. तर इथे होलसेलमध्ये आहे म्हटलं ते खूप छान आहे. अर्ध्या लोकांना तर होलसेल आहे असं माहितीच नसतं. त्याचबरोबर जसे पाहिजे तसे तुम्हाला सायकलचे कलेक्शन मिळणार आहे. हे बघा, इथे सर्व्हिसेस सुद्धा दिले जातात. म्हणजे जर तुमची सायकल खराब झाली असेल, तिचे टायरचा काही प्रॉब्लेम असेल, चालत नसेल, काही पण असेल तरी तुम्हाला इथे अगदी कमी रेटमध्ये सर्व्हिसेस दिल्या जातात. लहान बेबी असेल, स्मॉल बेबी असेल तर ते सुद्धा वॉकर्स इथे त्यांच्याकडे आहेत. हे बघा, इथे इथे इलेक्ट्रिक बाईक सुद्धा आहेत. लिमिटेड स्टॉक वरती काढून ठेवलाय, बाकी खूप भन्नाट स्टॉक जो तुम्हाला मध्ये बघायला मिळेल. इथे आहे टायर, जसं मी तुम्हाला सांगितलं, टू व्हीलर असू द्या नाहीतर गाडीचे जे टायर्स आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर हे आहे टायर. सो आता होलसेलचं शॉप आहे म्हटल्यावरती सगळंच तुम्हाला एका ठिकाणी मिळतं, सर्व्हिसेस सुद्धा मिळतात. तर हे बघा, इथे टायर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही नक्की सांगायचं आहे. इलेक्ट्रिक बाईक असू द्या लहान मुलांची, नाहीतर इलेक्ट्रिक सायकल असू द्या, ती तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फोल्डेबल सायकल ती सुद्धा तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे आपल्या बदलापूरमध्येच. हा, हिचं काय परत बघायची का? कमेंट येतात का काही बघा, कमेंट असतील तर मी कमेंट पण दाखवते वाचून. हे बघा, काय करायचं इलेक्ट्रिकला, एकदम सोपं आहे. म्हणजे जशी आपण आपली स्कूटी चालवतो ना, फक्त रेस देतो तसंच आहे. आता मी इथे ब्रेकवर हात ठेवलाय, नाहीतर मी जाईल पुढे. चाबी लावली, त्यानंतर आता मी असं करते, नाहीतर ती डायरेक्ट पुढे जाईल. हे बघा, ऑटोमॅटिक चालू झालीये. मी असं यासाठी केलंय. आ हा, ही बघा, ही इथे हिची बॅटरी आहे. आता हिचे जे सगळे काही फीचर्स आहे, म्हणजे किती वेळ चार्ज केल्यावर किती चालेल, काय चालेल, तर हिच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज मिळतील. म्हणजे तुम्ही जशी घेतली तशी आहे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. तर त्यामुळे तुम्ही इथे यायचंय आणि व्हिजिट करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, तुमच्या बजेटमध्येच आहे. खूप मोठं शॉप आहे हे, त्यामुळे तुम्हाला जशा बजेटमध्ये पाहिजे असेल तशा तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला जी प्राइस पाहिजे असेल त्या प्राइसमध्ये त्या अकॉर्डिंगची सायकल जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, इथे एक झालं, दोन झालं, तीन झालं, पूर्ण मध्ये पूर्ण शॉप भरलेलं आहे, तरी बाहेर पण मिळतंय. बदलापूरमध्ये हे पहिलंच एवढं मोठं शॉप आहे की जिथे तुम्हाला एवढ्या व्हरायटीज बघायला मिळतात. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही येणार आहात का इथे, मला ते पण सांगा. काही कमेंट असतील तर ते पण तुम्ही करत चला. म्हणजे कसं तुम्हाला एखादी जर सायकल बघायची असेल तर मी ती तुम्हाला नक्कीच सांगेल की तुम्हाला कशी कशी पाहिजे आहे, काय पाहिजे आहे. आणि जसं की मी सांगितलं की पिंक कलर लहान मुलींना खूप आवडतो, पण मिळत नाही, एक दोनच पॅटर्न मिळतात. तर तसं काही नाहीये, तुम्हाला इथे जेवढे पाहिजे तेवढ्या पॅटर्न मध्ये तुम्ही इथे खरेदी करू शकता. ठीक आहे, ओके. बदलापूरमध्ये कुठे? बदलापूर गावामध्ये आहे. बदलापूर गाव चिंतामणी चौक पासून बोरडपाडा रोडला जाणारा जो रस्ता आहे तिथेच तुम्हाला मिळणार आहे शिवशक्ती सायकल्स आणि टायर. ठीक आहे, इथे सर्व्हिसेस देखील दिल्या जातात. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत सगळ्यात पहिले आपण पुन्हा एकदा लोकेशन जे आहे ती कव्हर करणार आहोत. सगळ्यांनी यायचंय आणि आजकाल कोणालाच टाइम नसतो बदलापूरच्या बाहेर जाऊन खरेदी करण्यासाठी. तर इथे येणार आहे आपला चिंतामणी चौक. चिंतामणी चौकापासून तुम्ही बोरडपाडा रोडवरती आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे शिवशक्ती सायकल आणि टायर्स. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.